नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. आणि आता पहाटेचे साडेपाच वाजलेले आहेत, अजून थोडासा बाहेर अंधार आहे, लाईटसुद्धा चालू आहेत बाहेरचे. तर आता सकाळचे व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि आता दरवाजा बंद करते कारण थोडीशी गारठा पण आहे, बहुतेक पाऊस येणार आहे असं वाटायला लागलं आहे. आभाळ वगैरे असं गच्च भरून आलेलं आहे. बघूया पाऊस आला तर नक्कीच मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता चला खाली. आणि आता बघा सकाळचे सव्वा सात वाजलेले आहेत आणि थोडासा पाऊससुद्धा यायला चालू झाला आहे. आज दिवाळीचा दिवस आहे आणि पाऊस म्हणजे थोडंसं वेगळंच असं वातावरण झालं आहे. पाऊससुद्धा खूप जास्त यायला लागला आहे आणि इथं आकाशकंदील पण चालूच ठेवला आहे, बटन बंद नव्हतं. तर बघू शकता पाणी पाणी असं पाऊस यायला लागला आहे. ह्या वर्षी असं कसं काय वातावरण आहे काय माहिती, दिवाळीच्या दिवशीच पाऊस यायला लागला आहे. आणि आता मला बऱ्याचशाच गोष्टी आवरायच्या आहेत. सकाळचं गावाकडचं रुटीन वेगळं असतं, पहाटे लवकर उठावं लागतं कारण सगळ्यांच्या आंघोळी वगैरे अगदी पहाटे होतात.
खूप मोठा पाऊस आला, खूप खूप मोठा पाऊस आलाय आणि आता बाबा घेऊन आम्ही आलो तिथं. पाऊस यायला लागल्यावर परत आम्ही परत आलो. आता सकाळचे सव्वा सात वाजले आणि सकाळी सकाळी खूप जास्त पाऊस आलाय. अगदी दिवाळीच्या दिवशी भरपूर मोठा पाऊस आलाय, अगदी पावसाळ्यासारखा पूर्ण पाऊस पडायला लागलाय.
हा अगदी छोटासाच व्हिडिओ मी बनवलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवर तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ता दुपारचं टायमिंग आहे आणि आम्ही फुलं आणलेत झेंडूची भरपूर अशी आणि माळा बनवायच्या आहेत संध्याकाळच्या लक्ष्मीपूजनसाठी. संध्याकाळी स्वयंपाक वगैरे सगळं आवरल्यानंतर आम्ही सुद्धा थोडंसं आवरलं. मी साडी नेसली आहे छान अशी आणि आता खाली जाणार आहे कारण लक्ष्मीपूजनची तयारी झालेली आहे.
त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नमोस्तुते.
लक्ष्मीपूजनासाठीची सगळी तयारी झाली, पूजेची मांडणी वगैरे सगळं झालं आणि मी आणि श्रुतीनं ही पूजेची मांडणी केलेली आहे. छान अशी ना देवीला साडीसुद्धा नेसवलेली आहे आणि भरपूर अशा सगळ्या काही गोष्टी आहेत ना तर ते सगळं मांडणी झालेलं आहे. कलश मांडलेला आहे, विडे मांडलेले आहेत, ओटी खणानारळाची भरायची, फुलांची सजावट, पणत्या, रांगोळ्या, सगळ्या गोष्टी छान पद्धतीनं आम्ही सगळ्यांनी मिळूनच आवरलं. फक्त साडी फक्त मी आणि श्रुतीनं नेसवलेली आहे.
बाकीच्या सगळ्या गोष्टी सगळ्यांनी हा थोड्या थोड्या केलेल्या आहेत. सगळ्यांचा हातभार लागला आहे लक्ष्मीपूजनाच्या या पूजेसाठी. तर अशा पद्धतीनं हा नैवेद्यसुद्धा तयार झालेला आहे आणि बघू शकता मांडणी खूप सुबक आणि एकदम प्रसन्न असं वातावरण आहे आज लक्ष्मीपूजना दिवशीचं. आणि सायंकाळी सगळ्या गाड्यांच्या वगैरे पूजा करायच्या, घरामध्ये देवघरामध्ये लक्ष्मीपूजन करायचं. त्यानंतर गाय गोठ्यामध्ये गाय वासरांना सुद्धा पूजा करायची, त्यांना नैवेद्य अर्पण करायचा. छान अशी लक्ष्मीपूजनाची तयारी झाली आणि मस्त असं लक्ष्मीची मूर्ती सुद्धा मस्त सजवली आहे. तर आता आम्ही लक्ष्मीपूजन करून घेतोय सगळेजण आणि बाहेर पण करायचं लक्ष्मीपूजन.